महाराष्ट्रातील घराघरात सकाळची सुरुवात ही कांदे पोह्यानेच होते. तर आज आपण रोजच्या कांदे पोह्यापेक्षा वेगळे पण तितकेच चविष्ट मटार बटाटा पोहे बनवतोय. तर हे पोहे आपण बटाटा व फ्रेश मटारपासून बनवतोय. अतिशय चविष्ट व मऊ लुसलुशीत हे पोहे तयार होतात. पोहे मौसूद होण्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण 4 ते 5 जणांसाठी पोहे बनवतोय. त्यासाठी इथे मी 3 वाट्या पोहे घेतेय. आता यामध्ये पाणी घालून हलक्या हाताने चोळून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाहीये, यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचंय. तर इथे आपले पोहे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झालेत. हे पोहे बाजूला ठेवून फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी कढईत 3 टेबलस्पून तेल घालतीये. 3 वाटी पोह्यांसाठी 3 टेबलस्पून तेलाचा वापर करा, त्यामुळे पोहे अगदीच कोरडे होत नाहीत. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालतीये व 1 चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग घालतीये. 9 ते 10 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून थोडंसं परतून घेऊयात. तर इथे मंद आचेवर आपण ही फोडणी छान परतून घेतली आहे. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालतीये. साधारण 1.5 वाटी कांदा आहे. यापेक्षा कमी कांदा वापरायचा नाही, नाहीतर पोहे मौसूद होत नाहीत. कांद्याचा ओलसरपणा या पोह्यांमध्ये उतरतो व त्यामुळे पोहे कोरडे लागत नाहीत. आता हा कांदा आपल्याला फार लालसर शिजवायचा नाहीये, तर हलकासा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी व 1 वाटी फ्रेश मटार घालतीये. मटार व बटाटा आपण कच्चाच वापरतोय, तर या बटाट्याच्या फोडी व मटार आपण वाफेवर शिजवणार आहोत. यांना अर्धा मिनिट कांद्यासोबत परतून घेऊ. त्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 मिनिटे वाफ काढूयात, म्हणजे बटाटा व मटार वाफेवर शिजून सॉफ्ट होतील. यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, वाफेवरच हे अगदी मौसूद होतात. तर इथे 2 मिनिटे झाली आहेत, बटाटा व मटार शिजून सॉफ्ट झालेत. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रोजचे तेच तेच कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर मटार बटाटा पोहे हा एक नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. आता लगेचच यामध्ये भिजवलेले पोहे घालूयात. तर हे पहा, अगदी मौसूद पोहे भिजले गेलेत. याचा लगदा झाला नाहीये, अगदी सुटसुटीत पोहे भिजले गेलेत. तर हे पहा, अगदी छान सुटसुटीत पोहे तयार झालेत. पोहे व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ व 1 चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे पोह्यांना एक अप्रतिम चव येते.
भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता महत्त्वाची टीप म्हणजे झाकण ठेवून पोह्यांना छान वाफ द्यायची. साधारण 2 मिनिटे मंद आचेवर वाफ काढायची आहे. अशी पोह्यांना वाफ काढल्यामुळे 4 ते 5 तास पोहे छान मऊसूत राहतात. थंड झाल्यावर सुद्धा वातड होत नाहीत. तर हे पहा, वाफ काढल्यानंतरही याचा लगदा झाला नाही. अगदी मऊसूत मोकळे सळसळीत पोहे तयार झालेत. आता यापेक्षा जास्ती वेळ पोहे परतायचे नाहीयेत, नाहीतर पोहे कडक होण्याची शक्यता असते. लगेचच गॅस बंद करून गरमागरम हे वाफाळते पोहे सर्व करूयात. तर असे हे गरमागरम मोकळे सळसळीत तरी मौसूद तयार होणारे मटार बटाटा पोहे तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.